नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या या कोकण मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आलो आहे माझ्या गावात. आणि मित्रांनो, मी आता चाललो आहे आमच्या गावच्या वर जे कातळशिल्प आहे ते कातळशिल्प शोधायला. तुम्हाला माहीत असेल, काही वर्षापूर्वी मी ते कातळशिल्प शोधायचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावेळेला आम्हाला ते कातळशिल्प शोधता आलं नव्हतं. तर आज आपण पुन्हा जाऊन ते कातळशिल्प शोधणार आहोत. आणि मित्रांनो, तुमच्यापैकी खूप साऱ्या जणांना कातळशिल्प म्हणजे काय ते माहीतच असेल, आणि जर नसेल माहीत तर मी तुम्हाला थोडं कातळशिल्पाविषयी सांगतो. कातळशिल्प म्हणजे कोकणातल्या सड्यांवर काही हजारो वर्षापूर्वी त्या काळीच्या मानवाने, म्हणजे ही कातळशिल्प इतकी जुनी आहेत की काही जण म्हणतात ही सुमारे दहा हजार ते नव्वद हजार वर्ष ही जुनी आहेत. तर त्या काळीच्या माणसाने अशी कातळशिल्पे कोकणातल्या सड्यावर दगडामध्ये कोरलेली आहेत. तर मित्रांनो, असंच एक कातळशिल्प आमच्या गावच्या सड्यावर आहे आणि आता मी ते बघायला चाललो आहे. आणि जर तुम्ही बघाल तर आता मेचा महिना आहे, म्हणजे आता जरी संध्याकाळचे ऑलमोस्ट साडेचार पाच वाजायला आले जरी असले, म्हणजे आता ऑलमोस्ट पाच वाजले आहेत, तरी पण ऊन एवढं जास्त आहे. आणि आता मी सड्यावर आहे आणि जर तुम्ही बघाल बाजूला इकडे मागे आमची आंब्याची बाग आहे आणि आता ह्या सड्यावरून असा मी पूर्ण चालत चाललो आहे. आणि हा जो म्हणजे माझ्या खाली जो खडक आहे, जर आपण बघितलं, हा पूर्णपणे अग्निजन्य असा खडक आहे, म्हणजे ज्याला कातळ म्हणतात की ज्वालामुखीला जेव्हा लावा थंड होतो त्याच्यानंतर हा काही वर्षाने हा खडक बनला असेल. आणि जर आपण बघितलं तर या रस्त्यावर जास्त वर्दळही नाही, म्हणजे आजूबाजूला तुम्ही बघाल तर आपण पूर्णपणे जंगलातून चाललो आहे आणि इथे काहीच नाही. तर आता या रस्त्यातून मी जस्ट जाणार आहे. आणि मित्रांनो, हे कातळशिल्प शोधायला म्हणजे एवढं मिळायला इझी का नव्हतं, इतके वर्ष मी त्याला शोधत होतो पण मला पण ते भेटत नव्हतं. कारण जर तुम्ही बघाल तर सगळ्यात पहिलं तर हा गावच्या सड्याचा भाग आहे आणि इकडे आजूबाजूला जास्त वस्ती नाही आहे. म्हणजे जर आपण बघितलं, ह्या हा रस्ता पण जो आहे हा रस्ता नाही आहे ॲक्च्युली. काही वर्ष इकडून बैलगाडी जाऊन हा बैलगाडीच्या असा पायवाटेने हा रस्ता तयार झाला आहे आणि इकडे फारशी वस्ती नाही, म्हणजे हा गावच्या सड्याचा भाग आहे. आणि मित्रांनो, हे जे कातळशिल्प आहे ते मी पहिल्यांदा सुमारे पंधरा वर्षापूर्वी बघितलेलं. म्हणजे आमचे एक गावातले काका आहेत ज्यांनी ते त्यांच्या लहानपणी बघितलेलं आणि त्यांना तो रस्ता एकदम परफेक्ट माहीत होता. त्याच्यानंतर काही वर्षापूर्वी मी, माझे वडील आणि माझ्या भावाने ह्याच रस्त्यावर जाऊन ते शोधायचा प्रयत्न केला, मात्र आम्हाला त्यावेळेला ते भेटलं नव्हतं. आणि त्याचं कारण म्हणजे की आम्ही त्यावेळेला ॲक्च्युली जानेवारी महिन्यात गेलो होतो आणि जानेवारीमध्ये कसं असतं की इवन उन्हाळा चालू झाला असला तरी गवत बऱ्यापैकी असतं आणि त्या गवताच्या आतमध्ये जाऊन ते कातळशिल्प शोधणं एवढं इझी नव्हतं. आणि आत्ता मात्र मेचा महिना आहे, गवत बऱ्यापैकी सुकून गेलं आहे आणि मला जेवढं कळलं की त्या कातळशिल्पाच्या बाजूला आता बऱ्यापैकी त्यांनी मार्किंग करून ठेवलं आहे, त्यामुळे ते इझिली जाऊन भेटू शकतं. त्यामुळे जस्ट आता मी असा जाणार आहे इथून चालत आणि मग पुढे जाऊन ते कातळशिल्प बघणार आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट जी मला जाणवली ती म्हणजे जरी आता संध्याकाळचे पाच वाजलेत, ऊन बऱ्यापैकी लागतंय, सूर्य अजूनही वर आहे, पण तुम्ही बघाल तर गरम होत नाही. म्हणजे इकडे सड्यावर वारा खूप मस्त लागत आहे. जे मे महिना जरी असला तरी सर्व हिरवगार आहे इकडे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, जर आपण आकाश बघितलं तर एवढं ब्लू स्काय, म्हणजे मे बी इकडे पोल्युशन फार कमी आहे, ज्याच्यामुळे आपल्याला एकदम क्लिअर ब्ल्यू ब्लू असं समर स्काय बघायला मिळतंय. आणि दुसरं म्हणजे जर आपण इकडे बघितलं तर हा एकदम अग्निजन्य असा म्हणजे ज्वालामुखीच्या ह्याच्यातून तयार झालेला असा खडक इकडे बघायला दिसत आहे. जर आपण या दगडाला हात लावला तर आपल्याला कळतं की किती हजारो लाखो वर्ष हा दगड इकडे असेल. आणि याच्यावर जो मी सांगत होतो बैलगाडीने तयार झालेला रस्ता देखील आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपण कोकणातल्या सड्यावर असलेल्या कातळ शिल्पांविषयी बोलतो तेव्हा नॅचरली आपलं कुत कुतूहल खूप जागृत होतं. म्हणजे त्या काळी कोकणाच्या सड्यावर राहणारा माणूस कसा होता असे असेल, तो स्थलांतर करणारा होता असेल की एकाच जागेवर राहणारा होता असेल, तो अन्न वगैरे कसं तयार करत होता, त्याने शेतीचा शोध लावला होता का, आणि त्यावेळेला त्यांच्याकडे कुठची अवजारं असतील की ज्याचा वापर करून त्यांनी हे कातळशिल्प बनवले असतील. म्हणजे हे एकदम असा कुतूहलाचा विषय आहे. आणि जेव्हा आपण ते कातळशिल्प बघतो, म्हणजे लास्ट टाइम मी कुडोपी या गावात गेलो होतो आणि कुडोपीला तर फार मोठ्या प्रमाणात ती कातळशिल्प आहेत. म्हणजे असे पूर्ण सड्यावर एक आपल्याला जणू पंचवीस ते तीस अशी कातळशिल्प दिसतात. आणि आमच्या गावात जे आहे ते एकच कातळशिल्प आहे, म्हणजे त्याला मामा भांजा असं कातळशिल्प म्हणतात. तर त्याची काय स्टोरी आहे ते मी तुम्हाला तिकडे गेल्यावरच सांगेन. पण त्या काळी असलेला जो मनुष्य होता तो कसा हे कोरत असेल आणि त्याने कुठची हत्यारं वापरली असतील, हे सर्व खूप असं कुतूहलाचा असा विषय आहे. आणि मित्रांनो, इकडे मी ॲक्च्युली थोडासा रस्ता चुकलो आहे. म्हणजे मी इथून मागून असा सरळ आलो, आपल्याला ॲक्च्युली सरळ नाही, आपल्याला तिथून राईट घेऊन लेफ्ट घेऊन त्या साईडला जायचं होतं. तर आता मी पुन्हा मागे जाऊन तिकडे लेफ्ट घेऊन जाणार आहे. म्हणजे ॲक्च्युली जर तुम्ही बघाल या सड्यावर चारी बाजूला आपल्याला सगळं सारखंच दिसतं, त्यामुळे रस्ता मिळणं थोडं डिफिकल्ट आहे. बट आता मी परत एकदा तिकडून जाऊन पुढे जाणार आहे.
तर मित्रांनो, अशा रीतीने सुमारे पंधरा मिनिटं चालल्यावर मी आता इकडे पोचलो आहे त्या कातळशिल्पाजवळ. आणि जर तुम्ही बघाल त्यांना आता या कातळशिल्पाला यांनी प्रॉपर असं एक मार्किंग केलं आहे आणि ते इझिली भेटतंय. जर तुम्ही बघाल तर हा असा मामा भांजाचा कातळशिल्प आहे असं ज्याला म्हणतात. म्हणजे जर आपण बघितलं तर इकडे दोन आकृत्या आपल्याला दिसत आहेत. म्हणजे इकडे ही पहिली आकृती इकडे आहे आणि दुसरी आकृती त्या बाजूला आहे. म्हणजे हे जसं ह्यांनी मिरर इमेज काढली आहे, या साईडला एक आकृती आहे आणि त्या साईडला दुसरी आकृती आहे. जर आपण या आकृतीकडे बघितलं तर एकदम माणसाच्या आकाराचीच आहे आणि एकदम प्रिसिजनने काढलेली आहे. म्हणजे त्या काळी त्यांनी ही आकृती काढताना कुठचे शस्त्र किंवा कुठची अवजारं वापरली असतील आणि ज्याने हे दगडावर असं कोरीव काम करून इतकी वर्षानुवर्ष टिकणारी ही कलाकृती तयार केली असेल. आणि जर आपण बघितलं तर या बाजूला थोडा जो फिगर आहे तो थोडा छोटा आहे, म्हणजे स्लिम दिसतोय, आणि त्या बाजूला जो फिगर आहे म्हणजे हा जो फिगर आहे तो थोडा म्हणजे थिक त्याने दाखवलं थाईज वगैरे त्याचे. आणि हा एक डिफरन्स मला दिसला. आणि जर आपण बघितलं तर एकदम मिरर इमेज आहे एक दुसऱ्याची, म्हणजे या साईडला एक आहे आणि दुसरं त्या बाजूला आहे. आणि अजून एक गोष्ट जर आपण याची बघितली इकडे तर हे असे हात आहेत, ही त्याची बॉडी आहे वर आणि नंतर खाली पाय आहे, वरती हेड आहे त्याचं. सिमिलरली त्या बाजूला आहे. आणि असं म्हटलं जातं याला मामा भांजा असं का म्हणतात, तर एक मामा आहे आणि एक भाचा आहे ज्याची काही वर्षापूर्वी इकडे लढाई झाली होती किंवा मारामारी झाली होती, त्याच्यावरून ह्याला मामा भांजाचं कातळशिल्प असं नाव पडलं आहे. म्हणजे ही अशी एक कथा सांगितली जाते. आणि दुसरं जर आपण बघितलं तर हे कोकणातलं प्राचीन असं कातळशिल्प म्हणजे Petroglyphs ज्याला म्हणतात ते आहे. आणि जर आपण बघितलं तर इतकी वर्षानुवर्ष म्हणजे ऊन, थंडी, वारा, पाऊस या सगळ्यांचा मारा झेलत हे आजही इतके वर्षानुवर्ष इकडे टिकून आहे. म्हणजे आपण याला हात लावू शकतो. आणि जर आपण बघितलं तर किती हजारो वर्षापूर्वी हे क्रिएट केलं असेल आणि लाखो वर्ष हे इकडे आहे, म्हणजे हजारो वर्ष बोलूया आपण. आणि ह्याला बघणं हा एक वेगळाच फिलिंग आहे की त्या काळाचा माणूस कसा होता असेल, त्याने हे कसं बनवलं असेल. आणि हे फायनली मी आज बघतोय, ह्याचं मला खूप भारी वाटतंय. आणि मित्रांनो, अजून या दोन फिगरमधली आपण एक गोष्ट बघितली तर ही फिगर थोडी मोठी आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर ती प्रपोर्शनलने म्हणजे प्रमाणाने मानवी एका जो पूर्ण मोठा माणूस असतो त्याला तंतोतंत जुळणारी असं आहे. म्हणजे आपल्याला असंही समजू शकतं जर आपण बघितलं तर ह्यांनी हे कसं डिझाईन केलं असेल, म्हणजे ॲक्च्युली एका माणसाला तिकडे झोपून त्यांनी नंतर हे कॅल्क्युलेट केलं असेल का. कारण मी आता जर इकडे बघतोय, जेव्हा मी इकडे उभा राहतो तर एक्झॅक्टली माझ्या साईज एवढंच ही फिगर आहे आणि त्याचं प्रपोर्शनल पण त्यांनी तसंच ठेवलंय. आणि ह्या बाजूला जी फिगर आहे ती थोडी छोटी आहे.
म्हणजे हे त्यांनी कसं केलं असेल आणि कसं मॅच केलं असेल हा पण एक खूप इंटरेस्टिंग असा टॉपिक आहे इकडे. तर मित्रांनो, अशा रीतीने इतक्या वर्षाने हे कातळशिल्प बघून खूप भारी वाटलं. म्हणजे इकडे हे एक कातळशिल्प आहे, म्हणजे नक्कीच आजूबाजूला अजूनही कातळशिल्प असतील. आणि मी गावातल्या लोकांकडून असंही ऐकलं आहे की इकडे अजून एक पुढे कातळशिल्प आहे, तर नक्कीच कधीतरी ते बघून त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवेन. तर आत्ता हा व्हिडिओ इकडे एंड करतोय. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजून कोकणातले असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.